नमस्कार. रामटेक मतदारसंघातील आमच्या सगळ्या सुज्ञ मतदारांना आमची विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवायचं आहे. मागच्या 25 वर्षापासून सतत आपण एकाच एका व्यक्तीला आपण आमदार करून निवडून पाठवलं, मात्र या भागातील सिंचनाचे प्रश्न, या भागातील रोजगाराचे प्रश्न, या भागातील महिलांचे प्रश्न, या भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, या भागातील शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, विकास कामं याचे प्रश्न अजूनही सुटले नाही. त्यामुळे लोकांचा मनात प्रचंड रोष आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की संपूर्ण रामटेक विधानसभा क्षेत्रातील जनता आता परिवर्तनाच्या लाटेवर सवार होऊन एक नवा व्यक्तिमत्व आपल्या भागातून निवडून पाठवण्यासाठी सज्ज झाली आहे. आपण सुद्धा या परिवर्तनाच्या लढाईमध्ये सामील व्हावं. आपल्या सगळ्यांना विनंती आहे. विशेषतः माझ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे की मित्रांनो, आपल्या भागात एकही कारखाना 20 वर्षात, 25 वर्षात येऊ शकला नाही. आज गावागावात बेरोजगारांची मोठी फौज निर्माण झाली आहे. तरुणांच्या हाताला कामाची, रोजगाराची गरज आहे, महिलांना रोजगाराची गरज आहे आणि हे सगळं रोजगार जर आणायचे असतील तर आदरणीय राजेंद्रजी मुळकसारखे एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्या मतदारसंघातून बॅट या चुनाव चिन्हावर लढत आहेत. त्यांनी उमरेड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आणली, मोठ्या प्रमाणात उद्योग आणले, हजारो लोकांच्या हाताला काम दिलं. तसंच उद्योग आपल्या भागात सुद्धा आला पाहिजे. अनेक सिंचनाचे प्रश्न त्या भागातले सुटले, तसे सिंचनाचे प्रश्न आपल्या भागातले सुटले पाहिजे आणि हजारो हेक्टर शेती ओलिताखाली आली पाहिजे. यासाठी काम करण्याची गरज आहे आणि तसं काम आदरणीय मुळक साहेब करतील असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांना प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे. 15 वर्ष ते आमदार राहिले आहेत. 5 वर्ष त्यांनी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सांभाळलं आहे. अनेक 6 खात्याचे राज्यमंत्रीपद सांभाळलं आहे आणि एवढ्या सुंदर व्यक्तिमत्वाला आपण साथ दिली पाहिजे, ज्यांना प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे, ज्यांना इंडस्ट्रीचा अनुभव आहे, ज्यांना सिंचनाचा अनुभव आहे, ज्यांना <clears throat> रोजगाराचा अनुभव आहे, ज्यांना <clears throat> शेतकऱ्यांचा अनेक समस्यांचा अनुभव आहे आणि अशा व्यक्तिमत्वाला आपण मतदान केलं पाहिजे. आम्ही सगळी तरुण मंडळी परिवर्तनासाठी, आम्ही सगळी तरुण मंडळी रोजगारासाठी, आम्ही सगळी तरुण मंडळी सिंचनासाठी, आम्ही सगळी तरुण मंडळी शेतीसाठी, आम्ही सगळी तरुण मंडळी आरोग्यासाठी आदरणीय राजेंद्रजी मुळक साहेब यांच्या मागे ताकदीनं उभे आहे आणि त्यांच्या बॅट चुनाव चिन्ह हे 13व्या नंबरवर आहे आणि म्हणून 13व्या नंबरची बॅट चुनाव चिन्हाची बटन दाबून आदरणीय राजेंद्र मुळक साहेब यांना निवडून पाठवावं, या मतदारसंघात परिवर्तन घडवावं. सतत सतत एकाच माणसाला आम्ही निवडून दिलं, मात्र विकासाचा दिवा अजूनपर्यंत आमच्या मतदारसंघात लागला नसेल. आता दिवा लावायची जबाबदारी आपली आहे आणि तो दिवा आपण बॅट समोरची बटन दाबून लावावा. धन्यवाद.